आपले प्रॉपर कुठले आपण?
मी प्रॉपर कारीचा आहे, परंतु राहायला इथंच.
का रे गणेश? काय कोणतं गाव साहेबांचं?
इथं जवळपास वीस पंचवीस वर्ष झाले.
हो का, बरोबर.
मला सांगा, अ, विद्यमान कोर्टानं आता तुमच्या बाजूने निकाल दिला, काय केस होते आणि तुम्हाला काय वाटतंय? तुमचं नाव सांगा सुरुवात.
मी यशवंत सुभाष हाजगोडे, सध्या गणेश नगरमध्येच राहतो इथं. मी मैत्री संबंधाखातर श्री श्रीखंडेला पैसे दिले होते हातोसने, दोन टप्प्यामध्ये दिले होते. नंतर पैशाची मागणी केली तर त्यांनी देण्यास टाळाटाळ केली. बऱ्याच वेळा त्यांनाही केलं. त्यानंतर मग त्यांनी चेक दिला एस बी आय बँकेचा. दोन दोन टप्प्यात पैसे दिले असल्यामुळं दोन चेक दिले होते. नाईलाज असतो मला कोर्टात जाणं भाग पडलं. त्यानुसार मग जवळपास मी दोन हजार सोळाला कोर्टात दाखल केलं होतं प्रकरण. मागच्या सात आठ महिन्याखाली त्यातलं एक दोन्ही निकाली काढण्याच्या अटीवर एक त्यांनी मिटवून घेतलं, परंतु दुसऱ्या प्रकरणात परत त्यांनी टाळाटाळ करणं चालू केलं. त्यानंतर मग कोर्टाचा निकालच आला अशात.
हं.
तर कोर्टानं योग्य निर्णय दिला असं माझी धारणा आहे आणि अशा लोकांना शिक्षा होणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात इतर लोकांना त्रास होणार नाही अशा लोकांपासून.
वकील साहेबांनी तुमची बाजू,
हां, ॲडव्होकेट सोनवणे साहेबांनी मला सहकार्य पण केलं आणि त्यांनी माझी बाजू एकदम उत्तमरित्या कोर्टात मांडली, त्याचा फायदा मला झाला.
आज आज निकाल तुमच्या बाजूने लागला आहे, तुमच्यासारखे अनेक लोक आहेत, काय वाटते तुम्हाला?
हां, नाही नाही ह्या ह्या म्हणजे अशा लोकांना वेळीच चाप बसणं खूप गरजेचं आहे.
हं.
तो माणूस आज दिवसाढवळ्या त्याच्या त्याच्या मागं बरेच केसेस आहेत, परंतु त्याची पैसे देण्याची मानसिकता नाही, त्याच्यामध्ये कसलाही बदल नाही.
हं.
लोकांच्या याच्यामध्ये विनाकारण हॅरेसमेंट होती.
तुम्ही वारंवार मागणी केली, मग काय अनुभव येत होता तुम्हाला?
उडवाउडवीची उत्तरं
हं.
देतो, पैसेच नाही, जुळवाजुळवा करून देतो. दोन वेळेस त्यांना मी दोन वेळेस त्याच्या ह्याच्यावर विश्वास ठेवून दोनदा चेक बँकेत दाखल केला, तरी पैसे मला मिळाले नाहीत.
हं. हं.
ती काय पंच हॉस्टाईल झाले काय म्हणून?
मला सांगा, काय केस होते तुमच्याकडे, काय आली आणि काय ऑर्डर झाली?
मी ॲडव्होकेट धर्मराज नवनाथ सोनवणे, जिल्हा व सत्र न्यायालय धाराशिव, गणेशनगर येथील फिर्यादी यशवंत हसगुडे यांना आरोपी राजेश श्रीखंडे राहणार सांजा यांनी एकतीस हजार पाचशेचे दोन धनादेश दिले होते. त्यापैकी एक धनादेश हा राजेश श्रीखंडे यांनी कॉम्प्रोमाइज करून त्याचे पैसे त्या फिर्यादीला दिले आणि एक जो धनादेश होता त्याचे पैसे त्यांनी फिर्यादीला दिले नाहीत. त्याच्यामुळं आम्ही त्याच्याविरुद्ध एकशे अडतीस निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट प्रमाणे दुसरे मुख्य न्यायदंडाधिकारी साहेब अतिरिक्त मेढे मॅडम यांच्यासमोर सदरचे प्रकरण चालले. त्याच्यामध्ये साक्षी पुरावे नोंदवण्यात आले फिर्यादीचे व साक्षीदाराचे. त्याच्यानंतर सदर प्रकरणामध्ये मेहरबान कोर्टासमोर आलेल्या पुराव्यावरून मेहरबान कोर्टाने त्यांना दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीस रोजी चेक धनादेशाच्या दुप्पट दंड म्हणजेच बासष्ट हजार रुपये आणि सहा महिने सश्रम कारावास आणि जर पैसे नाही दिले तर परत दोन दोन महिने अतिरिक्त सश्रम कारावास अशी त्यांना शिक्षा देण्यात आलेली आहे.
तर तुम्ही किती दिवसापासून वकिली करताय आणि आता चेक बाउन्स होण्याचं प्रमाण किती आहे?
मी साधारणतः दोन हजार दहा पासून वकिली करतोय, परंतु चेक बाउन्स होणं प्रमाण जास्त आहे, परंतु त्यामध्ये जास्तीत शिक्षा येत नाहीत.
ती काय पंच फास्टॅग झाले काय म्हणून? कोण? हा, ते बघतो मग. तुम्हाला नंबर पाठवला, त्याचं काय केलं?
तर आपले प्रॉपर कुठले आपण?
मी प्रॉपर कारीचा आहे, परंतु राहायला इथंच.
कारी गणेश.
इथं जवळपास वीस पंचवीस वर्ष झाले.
हो का, बरोबर.